उमाताई खापरे.
पुणे जिल्ह्यातील वडगाव.
धन्यवाद सभापती महोदय. सभापती महोदय, पुणे जिल्ह्यातील वडगाव मावळ येथील जनरल मोटर्स कंपनी बंद झाल्याने तेथील बाराशे कामगारांची उपासमार होऊ लागलेली असल्याबाबत.
बोला पुढे, वापा बोला.
पुणे जिल्ह्यातील वडगाव मावळ येथील जनरल मोटर्स कंपनी बंद झाल्याने येथील अनेक कामगारांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला असून ते आर्थिक अडचणीत येऊन त्यांची उपासमार होऊ लागलेली असणे.
सभागृहात शांतता ठेवा.
जनरल मोटर्स कंपनीच्या जागी हुंदाई मोटर्स कंपनी आलेली असून या कंपनीने जनरल मोटर्स मधील कामगारांना सेवेत घेण्याचे दिलेले आश्वासन हुंदाई मोटर्सने पाळलेले नसल्याने कामगार वर्ग आंदोलन करण्याच्या तयारीत असणे. त्यामुळे जनरल मोटर्सचे कंपनीचे सुमारे बाराशे कामगार रोजंदार रोजगाराच्या प्रतीक्षेत असल्याने त्या कामगारांनी जगावे कसे हा प्रश्न निर्माण झाला असणे याबाबत विशेष उल्लेखाचा मुद्दा उपस्थित करून मी या सभागृहात मांडत आहे.